नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
कल्याण-डोंबिवली महानगरपालिका मुख्यालयाबाहेर ठाकरे गटाची बॅनरबाजी. हिंदी सक्ती निर्णय मागे घेतल्यानंतर कार्यकर्त्यांची बॅनरबाजी. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोघे ठाकरे बंधू एकत्र यावेत अशी मागणी गेल्या काही दिवसांपासून कार्यकर्त्यांकडून केली जात होती. या दोन्ही ठाकरे बंधूंचा एकत्र येण्याचा प्रयत्न सुरू असताना शासनाने हिंदी भाषा सक्तीचे आदेश काढले. यानंतर हिंदी भाषा सक्तीच्या मुद्द्यावर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी आक्रमक भूमिका घेत 5 तारखेला एकत्रित राज्य सरकारच्या विरोधात मोर्चा काढणार असल्याचा इशारा दिला होता. मात्र याआधी सरकारने हिंदी भाषा सक्तीचा निर्णय मागे घेतला, त्यानंतर ठाकरे बंधूंचा मोर्चा रद्द झाला. मात्र आता राज्य सरकारने हिंदी सक्तीचा निर्णय मागे घेतल्याने ठाकरे गटाकडून कल्याण-डोंबिवली महानगरपालिकेच्या बाहेर ठाकरे हे केवळ नाव नाही, ती ताकद आहे जी सरकारला झुकवते अशा आशयाचे बॅनर लावत सरकारवर जोरदार निशाणा साधला आहे. आणि विशेष म्हणजे या बॅनरवर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हात मिळवत असल्याचे फोटो देखील लावण्यात आलेले आहेत. त्यामुळे या बॅनरची मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.